नमस्कार प्रेक्षक हो, मी आविष्कार बाळासाहेब गिरी, इयत्ता 9वी, श्री डोकेश्वर विद्यालय, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्र प्रक्षेपणाच्या महास्पर्धा भाग 2 मधील वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला आहे. माझे भाषण आवडल्यास लाईक व शेअर करा. माझ्या भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. जागल्याशिवाय जाग येत नाही, जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. म्हणून शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे आदर्श राजा, आदर्श पुत्र, आदर्श मित्र आणि आदर्श शत्रूही होते. अशा या आदर्श मानवाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला झाला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, जिजाऊंच्या पोटी रत्न जन्माला आला. जिजाऊंनी बाल शिवाजी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. त्यांना सामाजिक शिक्षणाबरोबरच युद्धकला व राजनीतीचेही शिक्षण दिले आणि आदर्श संस्कार घडवण्यासाठी महाभारत, रामायण यांसारख्या गोष्टींच्या माध्यमातून बाल शिवाजी महाराजांचे स्फुल्लिंग चेतवले. म्हणून वयाच्या 16व्या वर्षी शिवशंभूच्या मंदिरात 26 एप्रिल 1645ला संपूर्ण स्वराज्याची शपथ घेतली आणि 16 वर्षाचे असतानाच आपल्याच वयाच्या मावळ्यांना घेऊन हर हर महादेव अशी गर्जना करून तोरणा किल्ला जिंकला. शिवाजी महाराजांनी नंतर रायगड, पुरंदर, सिंहगड असे अनेक गड जिंकले. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या गोष्टीचे जर उदाहरण द्यायचे ठरले तर शिवाजी महाराजांनी अफजल खानासारख्या भल्या मोठ्या पहाडाला देखील वाघनखाने फाडून काढले, तर शाहिस्ते खानाची 3 बोटे फस्त केली. त्यांच्या चतुराईचे अजून एक उदाहरण द्यायचे ठरले तर आग्रेहून सुटका. औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवशी शिवाजी महाराजांना आग्रेत कैद करून ठेवले होते, तेव्हा मिठाईच्या डब्यात लपून शिवाजी महाराजांनी आग्रेवरून सुटका केली. शिवाजी महाराज हे आदर्श शत्रूही होते. युद्ध करताना जर कधी त्यांना कुराणसारखा ग्रंथ सापडला तर ते सन्मानासह परत करत.
शिवाजी महाराजांच्या राज्यव्यवस्थेत राज्यव्यवस्था सुरळीत चालावी म्हणून अष्टप्रधान मंडळ नेमले होते. 1674ला शिवाजी महाराजांनी स्वराज रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक केला. नंतर शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजमुद्रा स्थापन केली. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विष्णु वंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय व राजदे. अखेर या वीर पुरुषाची जीवनज्योत अखेर 1680ला मावळली, परंतु त्याचे कार्य आजही अजरामर आहे. ते म्हणतात ना, जगावं तर असं जगावं की इतिहासाचं एक पान आपलं स्वतःचं असावं. जाता जाता दोन ओळी सादर करतो. अरे कापल्या जरी नसा तरी उधळण होईल फक्त भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.